उन्हाळ्यात ना मंडळी आठवड्यातनं एकदा तरी आमच्या घरी हा पदार्थ जरूर केला जातो, कारण थंड थंडगार पदार्थ खावेसे वाटतात. पाहुणे जरी आले ना तर चहा किंवा तळलेले वगैरे पदार्थ द्यायला नको वाटतात, म्हणून हा पदार्थ पाहुणे आल्यास मी जरूर करते. इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. दूध सकाळीच आलं होतं म्हणून गरम करून ठेवलं. दूध जाड तळाच्या कढईमध्ये काढायचं आणि एक उकळी येण्यासाठी गॅसवर ठेवूया. दूध आपण गरम करायला ठेवलंय तोपर्यंत इथे आपल्याला नाश्त्याच्या चमच्याने 2.5 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, 2 चमचे आणि अर्धा चमचा. या कस्टर्ड पावडरमध्ये पाव कप गार दूध घालून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा स्लरी तयार करून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडरमध्ये नेहमी गारच दूध घालायचं, कारण यामध्ये कॉर्नफ्लोअर असतं. गरम दूध घातलं तर याची स्मूथ अशी स्लरी तयार होत नाही, यामध्ये गाठी गुठळ्या होतात, म्हणून गारच दूध घालायचं. आणि इथे कस्टर्ड पावडर व्हॅनिला फ्लेवरचीच घ्यायची. छान असं मिश्रण तयार झालं. इथे पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. छान असं दूध खळखळ उकळलं, जास्त आटवण्याची गरज नाहीये, एक उकळी आली पुरेसं आहे. यामध्ये आता पाव कप साखर घालायची. इतक्या दुधासाठी पाव कप साखर अगदीच योग्य प्रमाण आहे. अति गोडही होत नाही आणि खूप कमी गोडसुद्धा होत नाही. साधी साखर घालण्याऐवजी तुम्हाला खडी साखर म्हणजेच मिश्री घालायची असल्यास तुम्ही ती सुद्धा घालू शकतात. साखर घातल्यानंतर परत एक उकळी येऊ द्यायची. इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे. छान असं दूध तयार झालं. आता गॅस कमी करायचा. जे कस्टर्डचं मिश्रण केलं होतं त्याला तळापासून मिक्स करायचं, कारण कस्टर्ड पावडर जी आहे ती तळाला जाऊन बसते. छान असं मिक्स केलं, कस्टर्डचं मिश्रण घालायचं आणि लगेच मिक्स करायचं. आपण जसं कस्टर्डचं मिश्रण घालतो ना, लगेच हे दूध घट्ट व्हायला लागतं आणि छान असं एकसंध व्हायला लागतं. कस्टर्डचं मिश्रण घातल्यानंतर सतत मिक्स करत लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान एकसारखं दाटसर, क्रीमी आणि एकसंध हे मिश्रण तयार होईल. मिश्रण शिजवत असताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे तळाला लागत किंवा करपत नाही. 3 ते 4 मिनिटं पुरेसे आहे, त्यापेक्षा जास्त शिजवू नका. इथे पहा, हे मिश्रण 3 ते 4 मिनिटं शिजवलं, परफेक्ट असं दाटसर झालंय. यापेक्षा दाटसर करायचं नाही, कारण गार झाल्यानंतर अजून हे घट्ट होतं. ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. गॅस बंद करून कोमट होण्यासाठी बाजूला ठेवू. जेव्हा हे दूध आपण कोमट होण्यासाठी बाजूला ठेवतो ना, मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं, नाहीतर वरती साय साचते. हे कोमट झाल्यानंतर एका काचेच्या बोलमध्ये मी काढून घेतलं. याऐवजी कोणतंही भांडं घेऊ शकतात. आता हे झाकून फ्रीजमध्ये 2 ते 3 तास गार होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याचं फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत. तर मंडळी, आपण जे कस्टर्डचं मिश्रण गार करायला फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्याला 3-4 तास झालेले आहे. मस्त थंडगार झालंय. त्यासोबत मी काही फळंसुद्धा चिरून घेतलेली आहे. तर मी दुपारीच ठेवलं होतं, आता 4 वाजले, तर बराच वेळ झालेला आहे, 3-4 तास. जास्त वेळ जरी फ्रीजमध्ये राहिलं तरी काहीच हरकत नाही, मस्त थंडगार होऊन जातं. गार झाल्यानंतर हे अजून घट्ट झालंय आणि परफेक्ट सेट झालंय. जितकं छान गार होतं ना, खायला खूप मस्त लागतं. एकदा विस्कच्या मदतीने किंवा चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे.
आता यामध्ये चिरलेली फळं घालायची आहे. इथे मी बारीक चिरून घेतलेलं सफरचंद घेतलेलं आहे, केळीचे काप करून घेतले, त्यानंतर दोन्ही रंगाचे द्राक्ष आहे, सोबतच किवी घेतलेली आहे. तर यामध्ये ना आंबट फळं घालायची नाही, जसे की संत्री वगैरे घालायची नाही. आणि तुम्ही ना दुधाचं जे कस्टर्डचं मिश्रण आहे ते तयार करून ठेवायचं. पाहुणे जरी येणार असले ना, आयते वेळी फक्त फळं चिरायची, मिक्स करायची आणि लगेच तुम्ही फ्रूट कस्टर्ड सर्व्ह करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे डाळिंबाचे दाणे, डाळिंब जरूर घाला, यानेच या फ्रूट कस्टर्डला छान रंगत येते, चव तर मस्त लागतेच पण दिसायला खूप सुंदर दिसतं. मस्त असं एकजीव करून घेऊया. लहानांपासून वयोवृद्ध आजी बाबांपर्यंत सगळ्यांना फ्रूट कस्टर्ड खूप आवडणार आहे. आणि फळं यामध्ये चिरताना ना खूप जाड चिरायची नाही, लहान लहान चिरायची, म्हणजे खाणाऱ्यालाही कंटाळ येत नाही, इतकं मस्त लागतं ना. वरतून हवं तर तुम्ही सुकामेवा घालू शकतात, मी फक्त गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घालते. इतक्या मिश्रणामध्ये 4 मध्यम आकाराच्या वाट्या भरून हे फ्रूट कस्टर्ड तयार होतं, म्हणजे 4 जणांना छान पुरतं. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये करत नसाल तर हे फ्रूट कस्टर्ड नक्की करा, सगळ्यांना खूप आवडणार आहे. दुधाची, कस्टर्ड पावडरची, साखरेची सगळ्यांचं प्रमाण अगदी योग्य असल्यामुळे परफेक्ट हे फ्रूट कस्टर्ड तयार होतं. खाताना कधी संपून जातं ना कळत सुद्धा नाही. थंडगार फ्रूट कस्टर्ड खायला खूप छान वाटतं, चवीला अप्रतिम असं झालं होतं, साखरसुद्धा परफेक्ट होती, मिश्रणसुद्धा आपलं परफेक्ट शिजलं होतं, त्यामुळे चवसुद्धा खूप मस्त लागत होती. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही फ्रूट कस्टर्डची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुम्ही बनवणार आहात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका.